बहुत दिन से साले पुराने पुराने शूट चल रहे इसके. ते नक्सल आत्मसमर्पणची बातमी केली. ते नवीन इमारतीचे व्हिडिओ नव्हते, खूप जुने जुने होते आमच्याकडे. साहेबांना म्हटलं की बाहेरचं घेऊन टाकतो बा. चालायचं काय.
सर्व गणेशोत्सव मंडळ, सर्व ईद मिलादचे मिरवणुकीचे आयोजक, त्याचप्रमाणे सर्व डीजे चालक मालक यांची मीटिंग घेऊन आपण त्यांना सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत ध्वनी प्रदूषण संदर्भाने, त्या संदर्भाने सर्वांना सूचना दिल्या आहेत. आणि डीजे असेल, साऊंड सिस्टीम असेल किंवा इतर काही वाद्यप्रकार असतील, त्याच्यामुळे जे ध्वनी प्रदूषणचे जे नियम आहेत त्याचे कुठेही उल्लंघन होणार नाही, सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही, याबाबत सर्वांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचप्रकारे आपण जर कोणी त्याचे उल्लंघन केले तर आपले नॉईज लेवल मीटरसुद्धा आपले रेडी आहेत आणि त्यांच्यावरती तशी लीगल कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे ध्वनी प्रदूषण नाही होणार, त्याचे उल्लंघन कुठे नाही होणार, यासाठी गोंदिया पोलिसांनी पूर्ण तयारी केलेली आहे. त्याच्यामध्ये
सर, जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतील किंवा ईद साजरा करणारे जे काही हे असतील समाज, त्यांना काय आवाहन करणार आहात?
त्यांना सर्वांना हेच आवाहन करणार आहे की वेळोवेळी पीस कमिटी मिटिंग्स आणि इतर मिटिंग्समध्ये आपण त्यांना सूचना दिल्या आहेत, ज्या मिरवणुकीच्या रूट संदर्भाने असतील, मंडळाच्या संदर्भाने असणार आहेत, तर सूचना त्यांनी पाळून पोलिसांना सहकार्य करावं आणि दरवर्षीप्रमाणे हा सण साजरा शांततेत साजरा करावा, हेच त्यांना आवाहन करणार आहे.